नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आपण पावसाळी हंगामामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करतो, आपण या प्लॉटचा कीर्तिमान व्हरायटीचा सुरुवातीला सुद्धा एक व्हिडिओ दिला होता की ज्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने ज्यावेळी आपलं फळ सेटिंग चालू होतं किंवा फ्लॉवरिंग निघायला चालू होतं त्यावेळी आपण खतांचं मॅनेजमेंट किंवा कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर आता फळ सेटिंग झालेलं आहे, तसेच जो पाऊस उघडलेला त्याच्यानंतर आता कंटिन्यू 3 ते 4 दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे, याच्यामध्ये आपलं फळ सेटिंग होत आहे किंवा हार्वेस्टिंगला माल येत आहे. त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने जी समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये पानावर येणारे ठिपका असेल किंवा फळावर येणारे डाग असतील, तसेच मालाची चांगल्या रीतीने फुगवण झाली पाहिजे, याच्यासाठी आपण कशा पद्धतीने पावसाळी वातावरणामध्ये किंवा कंटिन्यू पावसामध्ये कोणत्या फवारण्या घेऊ शकतो किंवा खतांचं मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण पाहू शकता अशा पद्धतीने कीर्तिमान व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपलं सेटिंग असेल किंवा फळ सेटिंग हे झालेलं आपल्याला ते पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर हा कंटिन्यू पाऊस चालू राहत आहे, त्यामुळे आपल्याला प्रामुख्याने अशा पद्धतीने कुठं तर ठिपका जाणवत आहे किंवा जे निघालेलं फ्लॉवरिंग आहे त्याचं सेटिंग न होणे, त्याचबरोबर जे आपल्याला प्रामुख्याने समस्या जाणवते की शेंड्याकडे जे फ्लॉवरिंग निघत आहे ही अशा पद्धतीने जे फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे. याच्यासाठी आपण खतांचं मॅनेजमेंट कसं करू शकतो किंवा पावसाळी वातावरणात कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत. आता कंटिन्यू रिमझिम पाऊस चालू आहे, त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. मग त्याच्यासाठी 200 लिटर पाण्यासाठी तुम्ही ही पहिली फवारणी करू शकता, ज्याच्यामध्ये रिमझिम पाऊस चालू आहे किंवा थोड्याफार प्रमाणात पानं ओली आहेत त्यावेळी आपण पहिली फवारणी करू शकतो की ज्याच्यामध्ये 200 लिटर पाण्यासाठी अँट्राकॉल हे 500 ग्रॅम व त्याच्यासोबत Z78 हे 400 ग्रॅम ही पहिली फवारणी द्यायची, गच्च स्प्रे द्यायचं. 200 लिटर जर पाणी होत असेल तर 20 ते 30 लिटर पाणी जादा करायचं आहे व चांगल्या पद्धतीने पहिली फवारणी देऊन घ्यायची. त्याच्यानंतर जर चांगल्या पद्धतीने एक तास ते 2 तास जर चांगला सूर्यप्रकाश किंवा एक अर्धा ते 1 तास जर सूर्यप्रकाश चांगला मिळत असेल तर आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. याच्यामध्ये पहिली फवारणी करू, जर ठिपका येत असेल किंवा फळावर डाग येत असेल तर पहिली फवारणी करू शकतो. 200 लिटर पाण्यासाठी आपण स्कोर हे 100 ml आपणाला कवच घ्यायचं आहे 250 ग्रॅम व त्याच्यासोबत स्टेप्टो हा 60 ग्रॅम याची पहिली फवारणी देऊ शकता. तसेच ही पहिली फवारणी झाली त्याच्यानंतर तुम्ही जर प्रामुख्याने जास्त प्रमाणात जर तुम्हाला हा टिपका असेल किंवा बॅक्टेरियल ब्लाईट किंवा ज्याला आपण झांतू माणूस म्हणतो तो जर जाणवत असेल तर 200 लिटर पाण्यासाठी तुम्ही 250 ते 300 ग्रॅमपर्यंत कॉपर किंवा कोसाईड घेऊ शकता. त्याच्यासोबत हा स्टेप्टो हा 60 ग्रॅम किंवा कासुबी हे 250 ते 300 ml घेऊन तुम्ही चांगला गच्च स्प्रे देऊ शकता, हा स्प्रे देऊ शकता. त्याचबरोबर ही पहिली फवारणी झाली, 2 ते 3 दिवस गॅप द्या. 2 ते 3 दिवसानंतर जर चांगलं कव्हरेज राहत असेल तर तुम्ही 200 लिटर पाण्यासाठी 150 ml Izuki व त्याच्यासोबत सॉल्ट ऑफ फॉस्फनिक हा तुम्ही 500 ग्रॅम याची फवारणी देऊ शकता. किंवा ती जर फवारणी देणार नसाल तर गेरवा हा प्रामुख्याने जास्त प्रमाणात जर तुम्हाला गेरवा जाणवत असेल तर तुम्ही नेटिव्ह हे 200 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम नेटिव्ह, त्याच्यासोबत एक चांगलं सिलिकॉन अँट्राकॉल व त्याच्यासोबत 05234 याचा स्प्रे द्या. तुम्हाला चांगल्या पद्धतीने पानं जी खालून पिवळी पडणार आहेत किंवा गेरवा हा जास्त प्रमाणात किंवा फळावर येणारे डाग असतील किंवा जर पाऊस उघडल्यानंतर आपल्याला प्रामुख्याने प्लॉटवर हा सुकवा जाणवत असेल त्याच्यासाठी ती फवारणी करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही फवारणी करू शकता की मालाची फुगवण झाली पाहिजे, की शेंड्याखालीला माळ आहे निघालेले जे फ्लॉवरिंग आहे किंवा जो निघत असलेली फुलकळी आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही फवारणी करू शकता. 200 लिटर पाण्यासाठी तुम्ही पोटॅशियम सोनाईट हे 300 ते 400 ग्रॅम, त्याच्यासोबत बोरॉन हे 200 ग्रॅम, त्याच्यासोबत रोको हे बुरशीनाशक 200 ग्रॅम, ओकोमानिल हे 400 ml याची फवारणी केली तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला जो शेंड्याखालील जी आपली फुल फ्लॉवरिंग निघत आहे त्याचं सेटिंग होणार आहे, मालाला चांगल्या पद्धतीने कलर असेल किंवा फुगवण ही झालेली आपणाला पाहायला मिळणार आहे. तसेच आता खतांचं मॅनेजमेंट हे आपण कशा पद्धतीने करायचं आहे, पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता तुम्ही फॉस्फेरिक ॲसिड, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट याचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता. 2 ते 3 दिवस गॅप द्या. 2 ते 3 दिवसानंतर 06020 त्याच्यासोबत चांगल्या दर्जाचं तुम्ही लिक्विड कॅल्शियम असेल किंवा चिलेटेड कॅल्शियम याचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता. ते ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं, 2 ते 3 दिवस गॅप द्या. 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही पोटॅशियम सोनाईट हे एकरी 5 ते 6 किलो, बोरॉन 500 ग्रॅम हे ॲप्लिकेशन देऊ शकता. त्याच्यानंतर 0946 असेल किंवा 4247 असेल किंवा 06020 असेल याचं रिपीट हे ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला जमिनीमध्ये जे फॉस्फरस लेवल किंवा पोटॅश लेवल हे चांगल्या पद्धतीने जर मेंटेन ठेवली तर तुम्हाला फ्लॉवर ड्रॉपिंग असेल किंवा कंटिन्यू पावसामध्ये प्लॉट सुकणे किंवा प्लॉट स्ट्रेसमध्ये जाणे ही समस्या ही जाणवणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणीचं नियोजन असेल किंवा खताचं मॅनेजमेंट केलं तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने कमी खर्चामध्ये जे आपलं फ्लॉवरिंग निघालेलं आहे किंवा जे पहिल्यापासून जो माल सेटिंग झालेला आहे त्याचं फुगवण मिळणार आहे. तसेच चांगल्या दर्जाचा माल हे कमी खर्चामध्ये आपणाला उत्पादनसुद्धा घेता येणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.